Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Lok Sabha निवडणुकीत महायुतीच्या जागा कमी झाल्यानंतर आता भाजपने राज्यस्तरीय अधिवेशन पुण्यामध्ये बोलावलेलं होतं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस vinod tawde, पंकजा मुंडे अशा अनेक ज्येष्ठ आणि नव्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये भाजपचं अधिवेशन पार पडलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये 23 जागांवरनं भाजप 9 जागांवर जी आली, जी पक्षाची कामगिरी राहिली, यावर या अधिवेशनामध्ये भाजपच्या बैठकीमध्ये मंथन झालेलं आहे, चर्चा झालेली आहे. पराभवाची कारणंसुद्धा शोधली गेली आणि कार्यकर्ते कुठे कमी पडले, नरेटिव्ह कशा पद्धतीने निवडणुकीमध्ये नरेटिव्हने काम केलं याबद्दल सुद्धा नेत्यांनी एकमेकांशी चर्चा केली. गेल्या काही वर्षांमध्ये पहिल्यांदाच असं घडलंय भाजपमध्ये की देवेंद्र फडणवीस असतील, vinod tawde असतील आणि पंकजा मुंडे असतील, हे तीनही नेते एकाच व्यासपीठावर शेजारी शेजारी खुर्चीवर बसल्याचं पाहायला मिळालं. पंकजा मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेल्या होत्या. त्यानंतर भाजपने त्यांना विधान परिषदेवर संधी दिली. vinod tawde यांचं 2019मध्ये विधानसभेचं तिकीट कापण्यात आलेलं होतं. त्यानंतर ते दिल्लीच्या राजकारणात गेले, तिथं त्यांनी मोठं स्थान निर्माण केलं आणि आता ते दिल्लीतून भाजपची कामं बघत असल्यामुळं त्या ते महाराष्ट्रामध्ये आलेले आहे. त्यामुळं फडणवीस, मुंडे आणि तावडे असं काही समीकरण आपल्याला भाजपच्या बैठकीमध्ये पाहायला मिळालं. भाजपचे नेते असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील जे प्रदेशाध्यक्ष आहेत, देवेंद्र फडणवीस असतील किंवा रावसाहेब दानवे असतील, या नेत्यांनी पहिल्या सत्रामध्ये भाषण केलं आणि त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना संबोधित केलं. यामध्ये त्यांनी uddhav thackeray यांना औरंगजेब फॅन क्लबचे नेते असं म्हणून संबोधलं, तर भ्रष्टाचारांचे सरदार असं म्हणत त्यांनी शरद पवार यांच्यावरती टीका केली. आता दोन प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांना अमित शहांनी लक्ष्य केलेलं असलं तरीसुद्धा त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये जो पराभव भाजपचा झाला त्यानंतर त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारे नवचैतन्य बळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यातून सुद्धा त्यांनी भाजपच्या नेत्यांना, भाजपच्या समर्थकांना एक प्रकारे इशारा देत आपणच विधानसभा निवडणूक जिंकणार आहोत असा विश्वास सुद्धा त्यांनी दाखवलेला आहे. आणि मी इथं तुम्हाला काही शिकवायला आलेलो नाही, निवडणुका कशा जिंकायच्या हे तुम्हाला माहिती आहे असं सुद्धा सांगायला अमित शहा विसरलेले नाही आहेत. तर अमित शहा यांच्या भाषणातले प्रमुख जे 5 मुद्दे आहेत ज्या त्यांच्या संपूर्ण भाषणाचा सार सांगतात आणि विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचा प्रचार कसा असेल, यंत्रणा कशी काम करेल हे स्पष्ट करतात. आपण अमित शहांच्या भाषणातले प्रमुख 5 मुद्दे समजून घेणार आहोत. तर अमित शहांनी पहिला घाव घातला तो शरद पवार यांच्या पक्षावर आणि शरद पवारांचा उल्लेख त्यांनी भ्रष्टाचारांचा सरगना म्हणजे भ्रष्टाचारांचे सरदार असा केला आणि त्या भाषणामध्ये ते म्हणाले की शरद पवार हे भ्रम पसरवत आहेत, भ्रम पसरवून त्यांनी निवडणुका जिंकल्या. भारताच्या राजकारणात भ्रष्टाचाराचा सरदार हा शरद पवार आहे.
भ्रष्टाचाराला संस्थात्मक करण्याचं काम पवारांनी केलं, तुम्ही आमच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करता. पवारांना विश्वास नसेल तर भाजपचा कार्यकर्ता तुम्हाला पुण्यातल्या कोणत्याही चौकात सरकारने केलेल्या कामांचा हिशोब द्यायला तयार आहे. 10 वर्ष कृषी मंत्री, सहकार मंत्री तुम्ही होता, तुम्ही साखर कारखान्यांचे प्रश्न सोडवू शकला नाहीत. मी मोदींकडे जाऊन 1.5 मिनिटाच्या आत साखर कारखान्यांचे प्रश्न सोडवले. अमित शहांनी शरद पवार यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप केलाच केला, परंतु जे पश्चिम महाराष्ट्रातलं सहकाराचं जाळं आहे या जाळ्याबद्दल सुद्धा अमित शहांनी उल्लेख केलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मुरलीधर मोहोळ जे पुण्याचे खासदार आहेत ते केंद्रामध्ये राज्यमंत्री आहे आणि त्यांच्याकडे सहकार राज्यमंत्रीपद आहे. सहकार कॅबिनेट खातं हे अमित शहा यांच्याकडे आहे आणि राज्यमंत्रीपदाचं जबाबदारी ही मुरलीधर मोहोळ यांच्याकडे आहे. आणि महाराष्ट्रातलं सहकाराचं जे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं जे जाळं आहे असं सांगितलं जातं, हे जाळं प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रात आहे. त्यामुळं सहकार खात्यावरती सुद्धा सहकार यंत्रणा असतील, संस्था असतील, यांच्यावरती सुद्धा अमित शहा यांची नजर आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा त्यांनी सहकाराचा उल्लेख करताना शरद पवारांना लक्ष्य केलं. दुसरीकडे त्यांनी भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित केलेला आहे. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षात असताना त्यांनी सुद्धा अजित पवार यांच्यावरती जलसिंचनामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप केलेला होता. त्यानंतर भोपाळमध्ये एक सभा झालेली होती लोकसभा निवडणुकीच्या आधी, त्यावेळेस नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत त्यांनी सुद्धा त्यावेळेसचे अजित पवार जे राष्ट्रवादीमध्ये होते त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केलेले होते आणि आता हाच आरोप अमित शहा यांनी कंटिन्यू केलेला आहे. त्यांनी शरद पवार यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि भ्रष्टाचाराचा सरगना म्हणजे भ्रष्टाचाराचा सरदार असा उल्लेख अमित शहांनी हा पुण्यातल्या सभेमध्ये केलेला आहे. आता मराठा आरक्षण जे महाराष्ट्रामध्ये गेल्या काही महिन्यांमध्ये, जे गेल्या काही वर्षांमध्ये प्रचंड विषय तापलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे. यावरून सरकारची अडचण झालेली दिसते, पण भाजपच्या बैठकीमध्ये सुद्धा अमित शहांनी मराठा आरक्षणाचा उल्लेख केला. दिल्लीतल्या भाजप नेत्यांकडून अद्याप मराठा आरक्षणाच्या विषयाला हात घालण्यात आलेला नव्हता. नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील किंवा दिल्लीतले अन्य नेते असतील यांची मराठवाड्यामध्ये अनेकदा सभा झालेल्या होत्या. लोकसभा निवडणुकीत अगदी प्रचाराच्या सभा झाल्या, परंतु त्या सभेमध्ये कुठल्याही नेत्याने थेट मराठा आरक्षणाच्या विषयावर हात घातलेला नव्हता. परंतु आता भाजपची लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पराभव झाला त्याची मंथनाची बैठक झाली, त्यामध्ये सुद्धा अमित शहांनी थेट मराठा आरक्षणाच्या विषयाला हात घातला आणि कसा कसा घातला तर ते काय म्हणाले की पवार साहेब नवा इल्युजन म्हणजेच आभास निर्माण करतायत, फडणवीस दादा शिंदे यांना ते उत्तर देत आहेत, परंतु ज्या वेळेस महाराष्ट्रात भाजपचं सरकार येतं त्यावेळेस मराठ्यांना आरक्षण मिळतं. याच्यासाठी त्यांनी 2014चा रेफरन्स दिला, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते आणि राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेलं होतं. परंतु ज्या वेळेस विरोधकांचं सरकार येतं त्यावेळी मराठा आरक्षण जातं. 2014 साली देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं, परंतु ते सरकार बदलताच आरक्षण गेलं. आता आम्ही 2024मध्ये पुन्हा एकदा आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. आता सरकार जर बदललं तर हे आरक्षण जाऊ शकतं, अशी काहीशी तटस्थ भूमिका किंवा थेट भूमिका ही अमित शहा यांनी घेतलेली आहे.
आरक्षणाचा निर्णय अनेकदा यापूर्वी झालेला आहे, परंतु 2014मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी एकदा आरक्षणाचा निर्णय घेतला होता एक वेगळ्या कोट्यातून आणि आता 2024मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने अर्थातच शिंदे फडणवीस सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आरक्षणावर सुद्धा अमित शहा यांनी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे आता यांच्या भूमिकेवरती मनोज जरांगे पाटील यांचं काय म्हणणं असणार किंवा विरोधक कशा पद्धतीने अमित शहाच्या भूमिकेला बघतील, भाजपच्या भूमिकेला बघतील, हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आणि औरंगजेब फॅन क्लबचे नेते असा उल्लेख हा uddhav thackeray यांचा अमित शहांनी केलेला आहे. तर त्याबाबत ते काय म्हणतायत की uddhav thackeray हे औरंगजेब फॅन क्लबचे नेते आहेत. कसाबला बिर्याणी खाऊ घालणाऱ्यांसोबत ठाकरे बसलेले आहेत. संभाजीनगरला विरोध करणाऱ्यांसोबत तुम्ही बसलात, uddhav thackeray तुम्हाला लाज वाटायला पाहिजेत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भाजप नेत्यांनी अनेकदा uddhav thackeray यांना लक्ष्य केलेलं आहे. महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत युती केल्याच्या मुद्द्यावरून ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं अशी टीका ज्यावेळेस uddhav thackeray यांनी दोन्ही पक्षांसोबत युती केलेली होती, डे 1 पासून देवेंद्र फडणवीस करतायत, भाजपचे अन्य नेते करतायत आणि ज्या पद्धतीने शिवसेनेमध्ये बंड झालं, एकनाथ शिंदे हे 40 आमदारांसोबत त्यांनी सरकार भाजपसोबत स्थापन केलं, त्यामुळं सातत्याने जो आरोप होत होता की ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं, तोच आरोप आता अमित शहांनी पुण्यातल्या बैठकीमध्ये सुद्धा केला आणि त्यामध्ये त्यांनी एक नवीन शब्द जोडला आहे की औरंगजेब फॅन क्लबचे नेते. आता uddhav thackeray यांना ही अशी टीका करणं, तेही विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती भाजपची कामगिरी पाहता, त्यामुळे एक चित्र क्लिअर आहे की अमित शहा हे विधानसभा निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा हा मोठा करू पाहतायत, uddhav thackeray यांना थेट लक्ष्य करू पाहतायत. ज्या पद्धतीने हिंदुत्वाचा मुद्दा हा लोकसभा निवडणुकीमध्ये गाजला, अनेक पक्षांनी वेगवेगळी भूमिका घेतली, परंतु आता 2 महिन्यांचा काळ हा विधानसभा निवडणुकीसाठी अद्याप बाकी आहे. त्यामुळं औरंगजेब फॅन क्लबचे नेते असा उल्लेख करून uddhav thackeray यांचा अमित शहांनी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी ज्वलन हिंदुत्वाचा मुद्दा हा तापवलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अमित शहा यांनी भाषणामध्ये अनेकदा विरोधकांवरती टीका केली, परंतु स्वतःच्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना नवचैतन्य निर्माण करण्याचं बळ निर्माण होईल अशा पद्धतीचे वक्तव्य केली. तर अमित शहा स्वतः कार्यकर्त्यांना संबोधित करताना काय म्हणाले की मी इथे अनेक लोकांशी बोललोय, त्यातून मला भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडासा संभ्रम दिसून आलाय. प्रत्येकाच्या मनात शल्य आहे, डोकं धरून बसू नका, विधानसभा निवडणुकीत पराभवाचे उट्टे काढा, महाराष्ट्रातला निकाल मला दिसतोय, आपला विजय लिहिलेला आहे, आपल्याला आत्मविश्वासाला बळ देण्याची गरज आहे. एक गोष्ट जी अमित शहांनी म्हणजे निरीक्षणातून त्यांनी नोंदवलं की मी पुण्यातल्या काही लोकांशी बोललोय, मला इथल्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये जो संभ्रम आहे तो दिसतोय आणि प्रत्येकाच्या मनात शल्य आहे की आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये कमी जागा मिळाल्या, आपण जास्त काही करू शकलो नाही, परंतु ह्याचा बदला आपण विधानसभा निवडणुकीत घेऊ शकतो. त्यामुळं जोशाने कामाला लागा, लोकांपर्यंत जा, योजना सरकारपर्यंत पोहोचवा, असं सुद्धा अमित शहांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अमित शहांनी काय मांडला तर आपापसातील मतभेद विसरण्याची ही गरज आहे, स्वतःला दूर करा, कमळाच्या चिन्हासाठी स्वतःला समर्पित करा, विधानसभा जिंकण्यासाठी कठोर परिश्रम घ्या, मी तुम्हाला काही गोष्टी शिकवायला आलेलो नाही, तुम्हाला निवडणुका कशा जिंकायच्या हे माहिती आहे. अनेक लोक संविधानाबद्दल भ्रम पसरवत आहेत, कुणाच्याही भ्रमात येऊ नका, संविधान बदलण्याचं उत्तर देण्यात आम्ही कमी पडलो हे सुद्धा त्यांनी मान्य केलेलं आहे. भाजप नेत्यांमध्ये मतभेद आहेत, त्यांच्यामध्ये गटबाजी आहे, हा मुद्दा सातत्याने राजकीय वर्तुळामध्ये चर्चेत येत असतो. आता ते कुठले नेते आहेत ह्या चर्चेचा जरी वेगळा विषय असला तरीसुद्धा हा जो पॉईंट आहे, हा जो मुद्दा आहे तो अमित शहा यांनी लक्षात घेतलेला आहे आणि त्यांच्या भाषणामध्ये सुद्धा त्यांनी नेत्यांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आपापसातले मतभेद दूर करण्याची गरज आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. हेवेदावे विसरून नेत्यांनी स्वतःला कमळासाठी समर्पित करायला हवं असं सुद्धा अमित शहा यांनी म्हटलेलं आहे. आणि सगळ्यात चर्चित योजना जी महाराष्ट्रामध्ये सध्या आता आहे, इव्हन महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये सुद्धा आहे, ती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. अर्थात ही योजना जरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे असली तरी सुद्धा भाजपच्या बैठकीमध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी ही देवेंद्र फडणवीस यांनी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे असं वक्तव्य केलेलं आहे. आपण जर बघितलं तर महायुतीमध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे फॉर्म कार्यकर्त्यांकडून भरून घेतले जात आहेत, महिलांपर्यंत ते पोहोचत आहेत विधानसभा निवडणुकीपूर्वी. आणि अशा परिस्थितीमध्ये अमित शहांनी असं सांगणं की देवेंद्र फडणवीसांनी योजना सुरू केली यामागे एक मोठा राजकीय अर्थ दडलेला आहे. आणि 2014 ते 2019 हा देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ सगळ्यांच्या लक्षात राहील असं सुद्धा अमित शहा यांनी म्हटलेलं आहे. अर्थात आता या विधानाचा अर्थ नक्की काय आहे आता सांगणं सध्या तरी कठीण आहे, परंतु विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजप आणि प्रामुख्याने मोदी शहा हे महाराष्ट्रामध्ये कुठल्या चाली खेळतील हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अमित शहा यांच्या भाषणामधला कोणता मुद्दा कसा आहे, या प्रत्येक मुद्द्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.